नमस्कार मित्रांनो, पोलीस होण्याचं तुमचं स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे, कारण आगामी दोन तीन महिन्यात मोठी भरती प्रक्रिया सुरू होणार आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, भरतीसाठी लागणारी कागदपत्र आधीच तयार असणं खूप महत्त्वाचं आहे. जर एखादा महत्त्वाचा डॉक्युमेंट राहिला तर केवळ एक डॉक्युमेंटमुळे तुमचं स्वप्न अर्धवट राहू शकतं. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी कोणकोणते कागदपत्र लागतात आणि ती वेळेत कशी तयार ठेवायची. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एक छोटी चूक मोठं नुकसान करू शकते. मित्रांनो, सर्वप्रथम तुमच्याकडे ओळखपत्र म्हणून आधार कार्ड व पॅन कार्ड असणे गरजेचे आहे. त्यानंतर दहावी व बारावीची marksheet, birth certificate, domicile certificate, शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र म्हणजे टी सी, किंवा जर तुम्ही शिकत असाल तर बोनाफाईड सर्टिफिकेट देखील चालेल. हे चार डॉक्युमेंट्स भरतीसाठी कंपल्सरी आहे, याच्याशिवाय तुम्ही भरती देऊ शकत नाही. त्यानंतर जर तुम्ही S C, S T, V J A, N T B, N T C, N T D, S B C, O B C, S E B C, E W S प्रवर्गामध्ये मोडत असाल तर तुम्ही आरक्षणाचा लाभ घेऊ शकता. आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी कास्ट सर्टिफिकेट व नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. जर तुम्ही ओपन कॅटेगरीच्या महिला असाल व तुम्हाला महिला आरक्षण पाहिजे असेल, त्यासाठी देखील तुमच्याकडे नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. त्यासोबतच तुम्हाला कास्ट व्हॅलिडिटी देखील लागते. कास्ट व्हॅलिडिटी भरतीच्या वेळेस नसली तरी चालेल, नंतर तुम्ही ते सादर करू शकता. जर तुम्हाला ई डब्ल्यू एसमध्ये आरक्षण पाहिजे असेल तर तुमच्याकडे ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. यानंतर बघूया समांतर आरक्षणासाठी कोणते डॉक्युमेंट्स लागतात. जर तुम्ही खेळाडू असाल तर तुमच्याकडे खेळाडूचे नॅशनलचे सर्टिफिकेट पाहिजे. जर तुम्ही माजी सैनिक असाल तर माजी सैनिकांचे डिस्चार्ज प्रमाणपत्र. जर तुम्ही होमगार्ड असाल तर होमगार्डचे सर्टिफिकेट असणे गरजेचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी आणखी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तुमचे जाहिरातच्या दिनांकाच्या आधी होमगार्डमध्ये तीन वर्ष पूर्ण झालेले असले पाहिजे. प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र, भूकंपग्रस्त आरक्षणासाठी भूकंपग्रस्त प्रमाणपत्र, पोलीस पाल्य आरक्षणासाठी पोलीस पाल्य प्रमाणपत्र, अनाथाबाबतच्या आरक्षणासाठी अनाथाबाबतचे प्रमाणपत्र, अंशकालीन पदवीधर असाल तर अंशकालीन प्रमाणपत्र असणे गरजेचे आहे. जर तुमच्याकडे एन सी सीचे सी सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला पाच मार्क मिळतात. सोबतच तुमची M S C I T झाली असावी. भरतीच्या वेळेलाही नसेल तरी चालते, नंतर सादर करता येते. तुमच्याकडे हे सर्व डॉक्युमेंट असतील तर निश्चित राहा, पण जर नसतील तर आताच बनवून घ्या, कारण एकदा जाहिरात आल्यावर वेळ मिळत नाही. व आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा.